नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकताय कापूस कसा आहे, पण मला कमेंट करून नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तर शेतकरी बंधूंनो, आपण आता दुसरी फवारणीला सुरुवात केली आहे, त्यामुळे हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी कोणतं औषध वापरत आहे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला, तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं पाण्याचं नियोजन लावून ठेवलेलं आहे संपूर्ण आणि येथे फवारा ठेवलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी जाहिरातीमध्ये ह्या औषधासंदर्भात माहिती पाहिली होती. तुम्ही पाहू शकताय दैविक कॅप्सूल हे औषध आहे आणि हे ऑनलाईन पद्धतीने मी मागितलं होतं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही दैविक कॅप्सूल कधी वापरला आहे का, किंवा वापरलं असेल तर त्याचा रिझल्ट कशा पद्धतीने तुम्हाला आला होता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर शेतकरी बंधूंनो, मी दैविक कॅप्सूल हे प्रयोग म्हणून वापरत आहे, कारण की मी जाहिरात बघितली होती, किंवा तुम्हाला वापरा असं सांगणार नाही, कारण की मी त्या संदर्भात आता त्याची मी फवारणी घेत आहे आणि त्याचा रिझल्ट आला तर नक्कीच त्या संदर्भात व्हिडिओ बनवून मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करेन. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता कापूस कसा आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.